सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वजण जाणतो आणि या महाराष्ट्रामध्ये जो प्रत्येक व्यक्ती राहतो त्याच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खूप आदर आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षेत अनेक प्रश्न विचारले जातात. त्यातील काय आपण काय करणार आहे, एक 400 ते 500 प्रश्न आपण स्वतः आम्ही तयार केलेले आहेत आणि या लहान मुलांकरवी हे प्रश्न आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही फक्त काय करायचंय, हे दोन गट आम्ही दोघा दोघांचे केलेले आहेत, यांना वेगवेगळे प्रश्न विचारणार आहोत. प्रत्येक भागामध्ये 10 प्रश्न आणि आपण फक्त काय करायचे, त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायच्यात. आणि ही आमची चिमुकली मुलं त्याची उत्तरं कशी देतात बघा. याच्यामध्ये दोन गट केले, अ गट ब गट, आणि जो गट जास्त प्रश्नांची उत्तरं देईल तो गट या ठिकाणी विजयी होणार आहे. आणि तुम्हाला दोघांनाही सांगितले आहे की हा अ गट आहे, हा ब गट आहे. आणि या ठिकाणी आपण काय करणार आहे, गुण देणार आहे. काय करणार आहे, गुण देणार आहे. पहिले आपण गुण पुसून टाकूया, दोन्ही गटाला गुण देणार आहे. आता या ठिकाणी पहिला प्रश्न मी विचारणार आहे आणि ज्या गटाला उत्तर येते त्यांनी इथे येऊन हात वर करायचं माझ्यासमोर, काय परदेशी इथं समोर यायचे. पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता? हे सब इथे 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 तिकडे नव्हतं, इथे, इथे, जोरात सांग.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता.
व्हेरी गुड. म्हणजे शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. छान, तुमच्या गटाला एक गुण मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य कोठे निर्माण केले? तुझं इथे येतं मागे.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य महाराष्ट्रात निर्माण केले.
Very good. Shivaji महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ते महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. मी प्रश्न विचारला मागे बघायला मग हात वर करायचं काय. विजयनगरचा सम्राट कोण होता? तिथे.
विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय होता.
बरोबर आहे. विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय होता. तू दोन उत्तर दिली ना मागाचे, एक हे दोन. पुढचा प्रश्न बघा आता, अहिल्यानगरचा सम्राट कोण होता? तू तिकडे पुढे इथे सांग.
अहिल्यानगरचा सम्राट निजामशहा होता.
अहिल्यानगरचा सम्राट निजामशाह होता. बरोबर, व्हेरी गुड. अहिल्यानगरचा सम्राट निजामशाह होता, हे उत्तर बरोबर आहे. पुढं, विजापूरचा सुलतान कोण होता?
इथे इकडे इथे उभं राहायचा.
विजापूरचा सुलतान आदिलशहा होता.
विजापूरचा सुलतान कोण होता? आदिलशाह. याचं सुद्धा उत्तर बरोबर आहे. तुमचे दोन दोन गुण आहे, तुमचे तीन गुण झालेले आहेत. आता फक्त पाच प्रश्न राहिले. नीट बघा आता. पुढचा प्रश्न, श्री चक्रधर स्वामी कोण होते? इथे हे सांगायचं.
श्री चक्रधर स्वामी गुजरात मधील राजपुत्र होते.
Very good. Shri Chakradhar Swami Gujarat मधील एक राजपुत्र होते. छान. पुढचा प्रश्न, श्री चक्रधर स्वामी यांनी कोणता ग्रंथ लिहिला? परत तूच.
श्री चक्रधर स्वामी यांनी लीला चरित्र हा ग्रंथ लिहिला.
श्री चक्रधर स्वामी यांनी लीळा चरित्र हा ग्रंथ लिहिलाय. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न नीट ऐकायला बरं का, तुम्ही मागे राहिले आता. विठ्ठलाचे निस्सीम भक्त कोण होते? परत तूच.
विठ्ठलाचे नसीम भक्त संत नामदेव होते.
व्हेरी गुड. विठ्ठलाचे निस्सीम भक्त संत नामदेव होते. तुम्ही पण हात वर करत नाही. पुढचा प्रश्न, संत नामदेव कोणत्या धर्माच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर फिरत होते? ए, आधी हात वर करायचं. हा, तू सांग. इथे एक मागे ना.
संत नामदेव तुकाराम.
संत नामदेव कोणत्या धर्माच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर फिरत फिरत होते?
संत नामदेव संत नामदेव धर्माच्या.
कोणत्या, नाव सांग धर्माचं.
भागवत.
हा, कोणता धर्म? संत नामदेव हे भागवत धर्माच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर फिरत होते. उत्तर तुमचं. आता शेवटचा प्रश्न बघा, तुम्हाला एक गुण कमी आहे, तुम्हाला जिंकायला एक गुण लागते. हा, परदेशी उत्तर सांगायचं काय? आधी हात वर केला की आउट. गुरु ग्रंथ साहिबा हा कोणत्या लोकांचा धर्मग्रंथ आहे? एका एका शब्दात सांग चल. सांग, कोणता धर्म, नाव सांग.
शीख.
व्हेरी व्हेरी गुड. कोणतं?
शीख.
शीख. गुरु ग्रंथ साहिबा हा शीख धर्माचा, शीख लोकांचा धर्मग्रंथ आहे. छान. या ठिकाणी बघा, आता आपण गुण मोजूया. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. दोन्ही गटाला सुद्धा समान गुण मिळालेले आहे. आपण काय करणार आता? पुढच्या वेळेस तुम्ही तयारी करायची. मी तुम्हाला परत 10 प्रश्न देणार आहे अगोदरचे सुद्धा. काय, त्या 10 प्रश्नांची तयारी करायची आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला परत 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 प्रश्न विचारणार आहे. आणि तुम्ही पण मुलांना काय करायचे?
सर्वांनी एक लक्षात ठेवायचे, आपण गमतीतून हे शिकत आहोत, एक लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस आपण गमतीतून शिकत असतो त्यावेळेस ते आपल्या स्मरणात जास्त काळ राहत असतं, कधी लक्षात ठेवायचं. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. ही आमची लहान लहान चिमुकली मुलं कशी उत्तर देत आहेत, एका शब्दात देऊ, एका वाक्यात देऊ, पण तयारी खूप महत्त्वाची आहे. आणि आमचं एकच उद्देश आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये आपली मुलं जे कमी पडतात तिथे कमी पडू नये म्हणून आम्ही व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. त्याच्यामध्ये प्रज्ञाशोध, स्कॉलरशिप, नवोदय, मंथन, तुमची पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती किंवा अन्य ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, हे छोटे छोटे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात आणि त्यावेळेस आपल्याला त्याची उत्तरं माहिती नसतात. त्यामुळं सर्वांना विनंती की आपला मुलगा कोणत्याही वर्गात असून दे, जो त्याचा निरर्थक वेळ जातो की यूट्यूब बघण्यात किंवा इतर गोष्टी बघण्यात, त्याला याच्यात गुंतवा. 100% तो यशस्वी होणार आहे. कारण आपण टप्प्याटप्प्याने गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, इंग्रजी हे सर्व विषय त्याच्यात ॲड करणार आहोत. वेगवेगळे व्हिडिओ आपण पाठवणार आहोत. आणि माझ्या स्वतःच्या क्षमतेनुसार मला जेवढं येते तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कधी कधी माझे जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण लाईव्ह आहेत, एडिटिंग अजिबात कुठंच नाही आहे. त्यामुळे काही एखादा शब्द चुकू शकतो, एखादं वाक्य चुकू शकतं, त्याच्याबद्दल 100% मला माफ करावं. कारण कसं असतं, कोणताही माणूस संपूर्ण ज्ञानी नाही आहे. कारण एडिटिंग करून 2-2 4-4 तास व्हिडिओ तयार करून कोणीही व्हिडिओ तयार करू शकतं, पण माझं तसं नाही आहे. मी डायरेक्ट व्हिडिओ तयार करतोय, जे समोर ते तुम्हाला दाखवतोय. त्यामुळे सगळ्यांना विनंती की आपण काय करायचं आहे, आपल्या सर्व मुलांना हे व्हिडिओ दाखवा. 100% भविष्यात त्यांना या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. माझे व्हिडिओ आपण जर पाहिले तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या तिन्ही चॅनलवर आपलं उपलब्ध आहेत. जास्तीत जास्त आपण व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना 100% व्हिडिओ पाठवा. आणि आता सध्या मी फक्त 15 दिवस झाले व्हिडिओ तयार केलेत, तरी आपला खूप मोठा सपोर्ट मला आहे. असा सपोर्ट मला ठेवा ही सर्वांना विनंती. धन्यवाद. बंद करा.